राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या शेजारी बसत आमचा मित्र आता संतोष पथवे आणि ते आज पाहुणे आहेत माझ्याकडं. आता योगायोगानं आमची भेट झाली वाकी बंगल्यावर. आता मी चालवतो वासाळीचा प्रदर्शनचा व्हिडिओ बनवायला आणि प्रदर्शनसाठी सुद्धा मी चालवतो तिकडं. तर मग अचानक आता आमच्या गाडीची हवा थोडी कमी झाली. आमचा मित्र होता, तर मग गाडीची हवा कमी झाल्यानंतर मग मी काय केला, तिकडं गाडी थांबवली आम्ही गॅरेजला आणि मग तिकडं हवा मारत होतो. तर हे आलं तिकडं, तिकडं रस्त्यानं चालवतं वासाळीला. तर अचानक त्यांनी पण मला पाहिला, मी पण हात केला त्यांनी आणि लगेच मग तसे ते आमचे मित्रच येते आणि ते पण मस्त ब्लॉगर येते, तर त्यांचे पण व्हिडिओ मस्त राहतात. तर आपण नेमका कसं ठरवलं होतं का वासाळीला जायचा?
तसं आपला काय ठरवला नव्हता, पण मग चला वासाळीची जत्रा आहे त्याच्या निमित्त आपणही पण जाऊ. त्याच्यामुळे सकाळीच लवकर आवरून मग पण वासाळीच्या जत्रेला जायला निघालो आणि प्रवास करता करता वाकी बंगले तिथं तुमची भेट झाली. त्याच्यामुळे म्हणलं चला आता आपण संघात जाऊ वासाळीची यात्रेला.
बरं बरं. आणि मित्रांनो ते पण त्यांनी पण वासाळीचं म्हणजे व्हिडिओ बनवला आहे आणि मग मी पण त्यांच्या व्हिडिओमध्ये आलो आणि राजूरच्या प्रदर्शनाचा व्हिडिओ बनवला.
हा, राजूरचा बनवला होता ना, राजूरचं प्रदर्शन होता तेव्हा बनवला. बरेच मित्रांनी आपला व्हिडिओ पाहिला तेव्हा ना.
हां, बऱ्याच मित्रांनी म्हणजे तुमचा तो व्हिडिओ व्हायरल झाला होता.
हा, बरंच व्हायरल झाला होता ना तेव्हा व्हिडिओ.
मला वेळ नाही भेटली, मी नाही आलो नाही का,
हा, तुम्हाला बोलवलं तेव्हा पण तुम्ही आले नाही.
मला वेळ नाही भेटली.
हा.
आणि कृपया म्हणजे आमच्या मित्रांसाठी आपला पूर्ण नाव, गाव आणि पत्ता सांगावा विनंती.
हो, तर माझा गावाचं नाव आहे नांदुरी तुम्हाला, तालुका संगमनेर आणि जिल्हा अहमदनगर. आता अहमदनगरचा अहिल्यानगर पण झालाय ना, तर त्या माझा पत्ता आहे.
मित्रांनो आता त्यांचा पण ब्लॉग मी पाहायचो नेहमी, तोपर्यंत आमची ओळख नव्हती, पण अचानक मी एक दिवस तुमच्याकडे नंबर मागितला, ओळख झाली.
हा,
तर आता तुम्ही या ब्लॉग या क्षेत्रामध्ये कसं आलं बुवा नेमका?
म्हणजे पहिल्यापासून मला आवडच होते असं व्हिडिओ व्हिडिओ काढायचे आणि युट्यूब असं व्हिडिओ दुसऱ्यांचं पाहायचो ना, मग वाटायचं आपणही काहीतरी व्हिडिओ काढायला पाहिजे. मग बरीच अशी माहिती बरेच दिवस घेतली, म्हणजे बरेच दिवस व्हिडिओच बनवलं ना, अशीच माहिती घेतली, व्हिडिओ कसं बनवायचं, ती एडिटिंग कशी करायची. म्हणजे जवळपास 2017-18 साली तेव्हापासून म्हणजे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करी. आधी आधी असं थोडक्यातच व्हिडिओ बनवायचो, पण नंतर नंतर थोडीशी माहिती आणखी घेत गेलो आणि मग एडिटिंग विडिटिंग आणि व्हिडिओ काढायचं कसं ते सगळं शिकलो. मग असंच आवड होतीच तशी व्हिडिओ काढायची आणि मग नंतर यूट्यूब अपलोड करीत राहिलो व्हिडिओ.
तर ह्या तुम्ही म्हणजे घरी शिकलं का तुम्हाला म्हणजे कोणा सांगितलं बुवा असं?
नाही, मग घरीच शिकलो व्हिडिओ पाहून पाहून YouTubeवर.
घरी शिकलं तुम्ही.
हां.
आता तसं मला तर कोणा म्हणजे मला तरी मला मी तर घरी नाही शिकलो.
हां.
मला नव्हतं जमत या. मला आमच्या एका मित्राने शिकवलं आहे सगळ्या गोष्टी.
हां.
पण ज्यावेळेस माझा चॅनल नव्हता ना, त्या टायमाला तुमचा चॅनल होता.
हां. हां.
मी पाहिजे तुमचा चॅनल नेहमी. पण मग तुमचा चॅनल थोडासा नंतर मागं पडला, आमचा चॅनल पुढे गेला. याला कारण अशी झाली का आम्ही कंटिन्यू राहिलो नाही का, आणि तुमच्याही मागं थोडासा प्रपंच, आता माझ्या मागं प्रपंच आहे, पण मग तुम्ही बाहेर कामाला गेले नाही का,
हां, तुम्ही कंटिन्यू राहिले नंतर. हां. हां, बाहेर नंतर पुण्याला गेलो तिकडं बरंच असं काही वेगवेगळ्या कामात व्यस्त झाल्यामुळे नंतर व्हिडिओ पण काढला नाही. आणि नंतर मारुती दादांना नंतर चॅनल बनवला तेव्हा मग त्यांचे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलं. मग त्यांनी परत कंटिन्यू व्हिडिओ बनवलं.
पण तुमच्या मनात आला बा आमच्यापासून तुम्हाला पण प्रेरणा भेटली बा.
हां. हां. हां, मग मारुती दादांनी व्हिडिओ बनवला. मग आता त्यांचं व्हिडिओ व्हायरल होता, तर आपण तर व्हिडिओ काढतोच. मग आणखी कंटिन्यू व्हिडिओ काढत गेलो. मग आणखीच आपलं व्ह्यू वाढत गेला आणि सबस्क्रायबर मित्र पण वाढत गेलं. मग आणखीच भारी वाटायचं ना.
तर मग आता तुमचा चॅनल मॉनिटाईज व्हायला किती दिवस लागलं
जवळपास 2018 पासून मग व्हिडिओ बनवतो असा धरायचाच म्हणजे 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आता 25 चालू आहे. म्हणजे जवळपास 7-8 वर्ष लागले असतील ना.
चॅनल मॉनिटाईज व्हायला?
हां. <chuckles>
तर मित्रांनो हे पहा, आता बरेच आमचे मित्र म्हणतात 1 वर्षाचा चॅनल झाला आहे, 2 वर्षाचा चॅनल झाला आहे, तरी चॅनल मॉनिटाईज होत नाही. तर आता यांनी सांगितल्याप्रमाणे एक 6-7 वर्ष लागले तुम्हाला,
हां, 6, 6, 7, 8, 8 वर्ष चालू आहे आता.
तरी पण तुम्ही जिद्द सोडली नाही.
जिद्द सोडलीच नाही. कारण आपल्याला ती आवडच होती व्हिडिओ काढायची आणि त्या क्षेत्रात आवडच होती ना. त्याच्यामुळे ते आपलं कंटिन्यू जेव्हा वेळ भेटेल तेव्हा व्हिडिओ बनवायचा चालूच ठेवला.
आपल्या मित्रांनी काय याच्यापासून प्रेरणा म्हणजे भेटायसारखं असे का 7-8 वर्षे मेहनत करून आणि मग आज चॅनल मॉनिटाईज झाला, म्हणजे आता चॅनल मॉनिटाईज झाला तुमचा,
हां, आता झाला या राजूरचे जत्राचा आपण व्हिडिओ बनवला होता ना, तो व्हायरल झाला.
तो व्हायरल झाला.
तेव्हा माझा चॅनल मॉनिटायझेशन झालं. आधी म्हणजे मॉनिटायझेशन झाला असता, पण 365 दिवस झाला का ते वॉच टाईम कट होऊन जायचा.
मग ते वर्षाचा क्रायटेरिया तुमचा कट व्हायचा ना, वर्ष व्हायचा.
हां, वर्षाचा काय क्रायटेरिया आहे तो कट झाला का परत वॉच टाईम कमी व्हायचा आणि मग ते पूर्ण जे काही मॉनिटायझेशन क्रायटेरिया आहे तो पूर्णच होत नव्हता. सबस्क्राईब पूर्ण झालं होतं, पण वॉच टाईम नव्हता पूर्ण.
म्हणजे आता तुम्ही पण युट्यूबवरून आता पैसे कमावणार.
हां, आता काय चालू झालंय आपली इन्कम तेव्हा.
अर्निंग चालू झाले.
अर्निंग चालू झाली आपली ना.
तर मित्रांनो 7-8 वर्ष मेहनत करून मध्यंतरी काही कामानिमित्त त्यांचा म्हणजे थोडा चॅनल बंद होता, पण आमचे व्हिडिओ पाहून त्यांनी पण एक प्रेरणा तयार झाली. तुम्ही आम्हाला तसं एक वेळेस फोनही केला होता
हां, फोनही केलता.
आणि सगळंच काय त्यांनी म्हणजे आमच्याकडून काही मार्गदर्शन नाही झालं. आम्ही फक्त कारण त्यांनी सगळा येत होता, एडिटिंग वगैरे सगळं येत होता.
सगळाच यायचा पण मग व्ह्यू येत नव्हता आणि काय अनेक घरात वेगळी कारणार होता त्याच्यामुळं अडचणी राहत्या त्याच्यामुळं मग त्याच्यात पण व्यस्तच होतं बरेच दिवस ना.
अडचण राहतात प्रत्येकाचे. आणि आज वासाळ्याला आपण सोबत गेलो.
हां.
बरं, आता चॅनल मॉनिटाईज झालं आहे, कसा वाटलं तुम्हाला?
मोनेटायझेशन झाले एकदम भारी वाटलं आणि लोकांचा सपोर्ट, मित्रांचा सपोर्ट पाहून एकदम आणखीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा थोडा उत्साह पण वाढला.
आणि आमची ही दुसरी भेट आहे.
हां, पहिल्यांदा आलतो मारुती दादा त्या घरी तेव्हा तर आपला चॅनलच मोनेटायझेशन नव्हता.
<laughs> बरोबर.
पण तेव्हा पण बराच मार्गदर्शन केलं मारुती दादांनी आणि आता बऱ्याच दिवसातून ही दुसरी भेट आहे त्यांच्या घरी यायची.
आणि आज आपण तर काय सोबतच होतो, म्हणजे कसं व्हिडिओ बनवायचा आज मार्गदर्शन आपल्याला भेटलं नाही का?
हां, आज तर हां, हां, सगळंच मार्गदर्शन भेटलं. आज दिवसभर आम्ही काय जत्रतच होतो. त्याचाही व्हिडिओ मारुती दादा चॅनल येईल आणि माझे चॅनल येईल.
मग काय आज आम्ही मित्रांनो सांगत होतो जाम पावड जाम चिया नाही का. बरं, तिला नवीन नवीन मित्र भेटणार नाही का.
<laughs> हां, नवीन-नवीन मित्र भेटलं तर बरंचसं सबस्क्रायबर मित्र भेटलं म्हणजे मग थोडं बोलणं चालणं आणि मग भारी वाटत बरेच आपलं मित्र व्हिडिओ पाहता ना, त्याच्यामुळे ते भेटले आणखीच भारी वाटत.
यूट्यूबमध्ये येऊन म्हणजे तुम्ही म्हणजे यूट्यूबमध्ये कसं वाटलं तुम्हाला का एक चांगला माणसाची ओळख होती.
हां, YouTubeमध्ये जरी पैसा नाही कमावला तरी माझे 7-8 वर्षात माणसं तर नक्कीच कमवल्या. कारण बरेचसे जे काय मित्र भेटतात तर त्या सांगता मस्त व्हिडिओ बनवतो असा तसा, मग आणखीच भारी वाटत ना. तर पैसा नाही कमावला आजपर्यंत तरी माणसं नक्कीच कमवल्या.
शिक्षण किती झालं आपला?
माझं जवळपास 15वी झाले.
15वी झाले का?
हां, BSc TYBSc झालीच आहे. त्याच्यातलं काय बॅकलॉग विषय होता ना माझा.
आणि मग नोकरीसाठी आपण प्रयत्न केला का?
नोकरीसाठी बराच प्रयत्न केला. मग पोलीस भरतीमध्ये बऱ्याच भरत्या केल्या, पण त्याच्यात पण अपयश आला. मग शेवटी पर्यायच नव्हता. मग आपला घरचं शेती पाहून आणि मग ह्या व्हिडिओची आवड होतीच, मग व्हिडिओ पण बनवायचा.
शेती.
असंच आपला हा आजपर्यंतचा प्रवास चालू होता.
तर मित्रांनो आता कसा नोकरी वगैरे मग त्यांनी नोकरीसाठी वगैरे प्रयत्न म्हणजे केलंच होतं.
बराच प्रयत्न केला, कारण नंतर परत घरात आपल्या संसारिक याच्यात बऱ्याच काही अडचणी आल्या, त्याच्यामुळे मग नोकरीला जाऊन घरचाही पाहायला लागत शेती. त्याच्यामुळे सगळाच ॲडजस्ट व्हायचा थोडा अवघडच. त्याच्यामुळे मग नोकरी नंतर प्रयत्न बंदच केलं मग.
आणि आता शेती करून आणि युट्यूब या क्षेत्रात आता यशस्वी झाले तुम्ही.
हां. हां, शेती करायची आणि थोडासा काय आपलं सोशल मीडियावर व्हिडिओ बनवायचा YouTubeवर एवढाच आणि
आणि कसं आहे, आपल्याच मातृभाषेत पण चला शक्यतो आपलीच मातृभाषा तर
हां ना. नाही माझा प्रयत्न आहे आपलीच मातृभाषेत बनवायचा. कारण बरेचसे मित्र सांगतात आपली भाषेत बनव, पण एक अर्धी कमेंट येते, पण मग काय नाही तेवढा.
हो बरोबर आहे. आता प्रत्येकाची भाषा ही वेगवेगळी राहते.
<chuckles> हां,
आता जशी त्याची मातृभाषा असो मित्रांनो, तर यांचा व्हिडिओ त्यांच्या मातृभाषेत राहतील.
हां.
कोणा प्लीज वाईट कमेंट नका करू, असू द्या, आपण आपल्या मातृभाषेत करतोय. प्रत्येकाची भाषा आणि प्रत्येकाची ऐकायला सुंदर जशी त्याची भाषा राहते. आणि असं आज प्रेरणा म्हणजे अशी का बरेच दिवस बरंच शिक्षण घेऊन नोकरीचा प्रयत्न करून नोकरीमध्ये यश नाही आला त्यांनी. मग यूट्यूब या क्षेत्रात आलं दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहून आणि मग त्यानंतर तिथं पण काहीसा अपयश त्यांनी पत्करावा लागला.
लय लय अपयश आलं म्हणजे फार या असा विचार यायचा का आता व्हिडिओच बनवायचा नाही. <chuckles> हां, पण मग निगेटिव्ह विचार यायचं, पण मग ती एक सवय लागलीच मला व्हिडिओ काढायची.
हां, असं वाटतं म्हणजे असं निगेटिव्ह विचार राहतात मित्रांनो.
त्याच्यामुळे ते व्हिडिओ काढल्याशिवाय रवच नाही. त्याच्यामुळे मग पुढं व्हिडिओ काढतच राहिलो.
तर काहीतरी एक प्रेरणा घ्यायसारखी यांच्याकडून.
हां.
आता आपलं तर काय मित्रांनो, आपलं कमी शिक्षण, आपली कमी शेती एवढं तर आपण बनवतोय, पण सगळा प्रपंचाचा बोजा, सगळ्या गोष्टीमध्ये अपयश येत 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 पण आज यूट्यूब या क्षेत्रात सक्सेस झालं, ते यश मिळवलं त्यांनी. आता त्यांची अर्निंग चालू झाली, चॅनल मॉनिटाईज झाला आहे. बऱ्याच दिवसाच्या मेहनतीनंतर आज 7-8 ते 8 वर्षांना त्यांचा चॅनल मॉनिटाईज झाला आहे. मित्रांनो, आपलेच एक गरीब मित्र आहे ते, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक देईल तशी. आणि त्यांच्या चॅनलचं नाव आहे संतोष पथवे व्हिलोग म्हणून. आज अचानक एक नशिबाना एक योगायोगानं आमची भेट झाली. वासाळीचा प्रदर्शनचा व्हिडिओ आमचाही राहील उद्या आणि त्यांचा पण राहील. तर नक्कीच मित्रांनो यांनी पण सपोर्ट करीता चला. संतोष पथवे व्हिलोग म्हणून आहेत, बऱ्याच अडचणीमधून पुढं जाऊन यूट्यूब या क्षेत्रात आलेत. त्यांनी माणसं कमवलेत असं म्हणतात. त्या यूट्यूबमध्ये आजपर्यंत पैसा नाही, पण पावला पावलाला माणसं भेटत ते
माणसं भेटतच राहत्या. कुठं गेलं तरी एक ना एक माणूस भेटतोच ओळखीचा. त्याच्यामुळे मग आणखीच भारी वाटतं.
ओळखीचं भेट. तर आमच्या तीच भानगड आहे. आता आमच्या मित्राला माहीतच आहे आम्ही पण किती माणसं कमवलं.
हां.
तर नक्कीच आपल्याला यश येईल. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये आणि कंटिन्यूपणा असंच व्हिडिओ बनत राहा. पुढच्या वाटचालीसाठी आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉगकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा राहतील. तर मित्रांनो
तर खूप खूप धन्यवाद तुमचं पण.
आज हे आले पाहुणे, आता आहे ती बसलेत, आमचा चहा पाणी झाला आहे.
<chuckles>
तर चला दोन थोड्याशा बातचीत झाली आमची, त्यांची पण मुलाखत घेतली. मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
धन्यवाद.